नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस आपण आलो आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहणार आहोत पालेभाज्यांचे भाव. आज लाईट नसल्यामुळे आपल्याला थोडंसं व्हिडिओ दाखवण्यात अडचण येणार आहे. सकाळचे साडेपाच वाजलेत, लाईट नाही आहे आज मार्केटमध्ये. देशी कोथिंबीर अकरा रुपये ते पंधरा रुपये एक भेळा गेलेला आहे आज, अकरा रुपये ते पंधरा रुपये भेळा. हायब्रिड कोथिंबीर नऊ रुपये ते बारा रुपये दर भेटलेला आहे आज, नऊ रुपये ते बारा रुपये. पालक दहा रुपये ते तेरा रुपये दर भेटलेला आहे, दहा रुपये ते तेरा रुपये.
पस्तीस रुपये लावल, पस्तीस.
मेथी दहा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे आज. शेपाची भाजी दहा रुपये ते तेरा रुपये दर भेटलेला आहे आज, दहा रुपये ते तेरा रुपये. शेवगा शेंग पस्तीस ते चाळीस रुपये किलो दर भेटलेले आहे आज,
ओ काळा बरीच काय बाजार.
पस्तीस ते चाळीस रुपये किलो. एक नंबर काकडी पंधरा रुपये ते वीस रुपये दर भेटलेला आहे आज एक नंबर काकडीला. आणि दोन नंबर काकडी साधारणतः सहा रुपये ते नऊ रुपये दर भेटलेला आहे. भेंडी पस्तीस ते पंचेचाळीस रुपये दर भेटलेला आहे आज, पस्तीस ते पंचेचाळीस रुपये. कारलं चाळीस ते पन्नास रुपये दर भेटलेला आहे, चाळीस ते पन्नास रुपये. गवार चाळीस ते पन्नास रुपये दर भेटलेला आहे. आज पाऊस झाल्यामुळं मालाची कमतरता असल्यामुळं थोडंसं आज दर वाढलेले आहेत प्रत्येक पालेभाज्यांचे. दुधी भोपळा साधारणतः सात रुपये ते तेरा रुपये दर भेटलेला आहे, सात रुपये ते तेरा रुपये. एक नंबर ढोबळी साधारणतः पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये दर भेटलेला आहे आज, पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये. देशी मिरची साधारणतः पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये दर भेटलेला आहे. मिरचीची आवक जास्त झाल्यामुळे पाच ते दहा रुपयांनी बाजार पडलेला आहे आज मिरचीचा. पोपटी मिरची साधारणतः चाळीस ते पन्नास रुपये दर भेटलेला आहे आज, चाळीस ते पन्नास रुपये किलो. एक नंबर टोमॅटो साधारणतः पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज.
दोन नंबर टोमॅटो साधारणतः दहा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे. दहा रुपये ते पंधरा रुपये. एक नंबर कोबी साधारणतः दहा रुपये ते पंधरा रुपये किलो दर भेटलेला आहे आज. फ्लावर साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. लाल वाण वांग साधारणतः तेरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे आज. तेरा रुपये ते सतरा रुपये किलो. हिरवं वांग साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. पंधरा रुपये ते वीस रुपये किलो.